असं काम करून दाखवीन, हा बुलढाणा जिल्हा विकासाचं मॉडेल करून दाखवीन. भावांनो, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आणि हे काय मला सांगतील हो, यानं दादा पक्ष बदललाय, इकडे नेऊन घातली तिकडे नेऊन घातली, मला सांगून राहिले रविकांत तुपकर असं करणार, रविकांत तुपकर कसं. अरे तुमचं पाहणं पाहिजे तुम्ही काय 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 शिकली. अभी अवेश भाई ने बोला, कुछ लोग मुस्लिम समाज में जाके बोल रहे कि हमारा ठहरा, हमारे कौम का ऐसा ऐसा ठहरा, हमारा धर्मगुरु ने बोला. धर्मगुरु किसको कोई बोलते नहीं है, मैं तुमको बोलता ये झूठी बात कर रहा है. किस कई धर्म का धर्मगुरु राजकारण में भाग लेते नहीं है. आणि आता रमेश भाई ये बोल रहे हैं कि रविकांत तुपकर इधर जाएगा उधर जाएगा, और जिसको ये मतदान करने को कुछ लोग चाह रहे हैं, और अगर उनका नेता अगर भाजपा के साथ में गया तो तुम क्या करेंगे, क्या करेंगे? बरोबर आहे की नाही? आता मला सांगा, प्रतापराव काकांनी मागच्या वेळेस मोदीच्या नावानं मतदान मागितलं का नाही? आणि मतदान घेतलं मोदी साहेबांच्या नावानं, मोदी साहेबांना सोडून गेले की नाही अडीच वर्ष? मग आता हे इकडून मतदान मागून राहिले आणि उद्या जर त्याच्या लेकराला म्हणलं की तुला जेलमध्ये टाकतो तो तुम्हारे साथ छोड़ देंगे, चल जाएंगे उधर, और फिर क्या बोलेंगे तुम? फिर तुम्हारा ऑटो पकड़े तो मैं ही हूं, फिर तुम्हारे घर बचाने के लिए कुछ बुलडोजर आया तो मैं ही हूं. साडेपाचशे बुलढाण्याच्या इक्बाल चौकातले चार वर्षापूर्वी साडेपाचशे घरावर बुलडोजर चालला. पहिल्या घरावर बुलडोजर चालला, रविकांत तुपकर बुलडोजरला आडवा झाला, मंत्रालयात मीटिंग लावली, साडेपाचशे मुस्लिम भावांचे घर थांबवले. मी जात धर्म पक्ष पाहून कधी काम करत नाही, मी मानवतावादी विचाराचा माणूस आहे. माझ्या आंदोलनामुळे किती यश मिळालं नाही मिळालं तुम्हाला माहित आहे. अरे पण किमान मी तुमच्या बाजूने बोलतो तर खरी, मग तुम्हारी बात तो रखता हूं, बरोबर आहे की नाही? मागच्या वर्षी आपण आंदोलन केलं, साडेपाचशे कोटी रुपये शेतकऱ्याच्या पदरात पाडून दाखवले. किती शेतकऱ्यांना पैसे मिळाले मागच्या वर्षी? हात वर करा बरं, एकदा कॅमेरा फिरवलाय जरा, हात वर करा बघू द्या बरं जरा, कॅमेरा फिरवा चॅनल वाले जरा, किती शेतकऱ्यांना फायदा झाला आंदोलनामुळे? हात वर करा. अरे फिरव फिरव फिरव. हा हा आणि मी आंदोलन करू नये म्हणून प्रतापराव जाधवांनी पोलिसांवर दबाव आणला. मागच्या वर्षी आंदोलन केलं नसतं तर तुम्हाला रुपये भेटला असता का? आणि मी तुम्हाला सांगतो, मी काय फक्त शेतकऱ्यांचा नेता नाहीये, ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होतो त्या प्रत्येकाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम भावानं मी त्या ठिकाणी करत असतो. मी ऑटोवाल्यांसाठी काम करतो, मी फेरीवाल्यांसाठी काम करतो, मी दुकानदारांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी काम करतो. आमचे कर्मचारी बांधव सुद्धा संकटात आहे, मी त्यांच्यासाठी काम करतो.
ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी काम करतो. आणि हे काय सांगतात, रविकांत तुपकर निवडून आला तर अमुक पक्षात जाणार आहे. अरे तुमच्यासारखा मी मतदारसंघापुरता मर्यादित नाहीये. महाराष्ट्राच्या कोणत्याही बस स्टँडवर गेलो तर पाच दहा मिनिटात पाचशे माणसं मला भेटायला येतात. ही माझ्या आयुष्याची कमाई आहे. महाराष्ट्रात गणगोत उभं केलं आम्ही, महाराष्ट्रात गणगोत उभं केलं. भावांना, अरे रविकांत तुपकर उद्या जर स्वतंत्र खासदार झाला तर असा स्वतंत्र वीस पंचवीस आमदार निवडून आणण्याची ताकद आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी ठेवू. ठेवू की नाही ठेवू? तुम्ही महामेळ बसवला तर या राज्यामध्ये वीस पंचवीस आमदार आपल्या विचाराचे त्या ठिकाणी आपण स्वतंत्र निवडून आणून दाखवू. कुठे? अरे जाऊ द्या, त्यांचा विषय संपलेला आहे. अरे खाली बसा, ए खाली बसा,
खाली बसा, खाली बसा.
अरे खाली बसा, खाली बसा.
वेळ कमी आहे, वेळ कमी आहे, खाली बसा.
अरे आपलं सैन्य शिस्तीतलं आहे. अरे शंभर बी गाड्या नाही त्याच्यात, तुम्ही चिंता करू नका, बसा. अरे बसा बसा. अरे शंभर माणसं आहे त्याच्यात, बसा. बाबांनो, आज माझ्या कार्यकर्त्यांना धमक्यांना आम्ही घाबरणारे नाहीये. पातळी सोडून माझ्या पत्नीवर आणि आई वडिलावर, ए इकडे या रे, हे ए इकडे या, इकडे या. असे लोक बी आपल्याला मतदान आणणार आहे, तुम्ही काळजी करू नका. ते आता मला संध्याकाळी फोन करून सांगते पा, तुम्हाला प्रचंड तुमच्या मनामध्ये काय मला माहित आहे. हा मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये हा सुसंस्कृत लोकांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये आया बहिणींबद्दल घाणेरडं बोलणं ही या जिल्ह्याची संस्कृती नाहीये. पण माझ्या पत्नीबद्दल आणि माझ्या आईबद्दल अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये हे खासदार आणि आमदार त्या ठिकाणी बोलतायत. बुलढाण्याच्या आमदार त्यांनी कहर केला. मध्यंतरी त्यांनी माळी समाजाला शिव्या दिल्या, माहिती आहे का तुम्हाला? काही महिन्यापूर्वी वारकरी संप्रदायाला शिव्या दिल्या, आमच्या आंबेडकरी समाजाला शिव्या दिल्या आणि सगळ्या समाजाला शिवीगाळ करत होते हे आमदार. तेव्हा प्रतापराव जाधव त्यांना पाठिंबा देत होते. तुम्ही ठरवा आता काय करायचं काय नाही.
मोदींच्या नावाने प्रतापराव जाधव मतं घेतात आणि अडीच वर्ष मोदींना शिव्या देतात. यायचं काय पायपूस आहे का? सगळ्या समाजाला शिव्या घालायच्या, मुस्लिम बांधवांना शिव्या घालायच्या, भांडणं लावायचे, हिंदू मुस्लिमच्या दंगली घडवायच्या आणि त्याच्यावर मात्र आपल्या राजकारणाच्या पोळ्या भाजायच्या, असा धंदा या लोकांनी सुरू केलेला आहे. भावांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की या माणसासोबत केवळ पक्ष आहे म्हणून या निष्क्रिय माणसाला साथ द्यायची का तुमच्यासाठी जीवाची पर्वा न करणाऱ्या, अर्ध्या रात्री तुमच्यासाठी धावून येणाऱ्या रविकांतला साथ द्यायची? हा निर्णय भावांनो आता तुम्हाला घ्यायचा आहे. हो, माझं झाल्यावर बोला. भावांनो, माझ्याबद्दल
अरे ते थांबा, अ, शेळके साहेब थांबा ते. अ, प्रदीप त्याला थांबव. अ प्रदीप भाऊ आवाज नाही.
बरोबर काका म्हणतात ढग फुटीना, ढग फुटीना आमचं आमखेडचं आणि अंबाशीचं धरण फुटलं, हिवरखेडचं. सगळ्यात पहिले आम्ही तिथं बघायला गेलो, एक रुपया सुद्धा अजून या खासदारांनी तिथला मिळवून दिला नाही. आणि काय तर म्हणे मी विकास केला डोंबल्याचा. काका, माझा शब्द आहे तुम्हाला, तुम्ही सव्वीस तारीख होऊ द्या, रविकांत तुपकर जीवाची बाजी लावून तुमचे पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. आणि तसंही ते प्रकरण मी, विनायक आणि नितीन आम्ही सगळे त्या ठिकाणी लढतो आहे. भावांनो, नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं आत्मनिर्भर व्हा, स्वतःच्या बळावर उभे राहा, स्वतःच्या ताकदीवर आत्मनिर्भर व्हा. आणि आपले खासदार अजून आत्मनिर्भर झालेच नाही, स्वतःच्या ताकदीवर काहीच नाही, फक्त जमिनी घेतल्या, बस स्टँड हडपलं. आणि प्रतापरावजी जाधव साहेब, माझं तुम्हाला चॅलेंज आहे, पक्षाच्या कुबड्या घेऊन नेत्यांना इथं आणून, गोविंदाला इथं आणून मत मारण्या आणण्या मतं मिळवण्यापेक्षा माझ्यासारखं स्वतंत्र मैदानात उतरून दाखवा, तुमच्यात हिंमत असेल तर. चॅलेंज आहे तुम्हाला आपला, चॅलेंज आहे, चॅलेंज. कुबड्या, त्याची कुबडी, त्याची कुबडी, त्याची कुबडी, स्वतःच्या हिमतीवर लढून दाखवा. भावांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, विशेषतः मुस्लिमांनी जमाजाला, आंबेडकरी समाजाला माझी विनंती आहे, प्रतापराव जाधव आणि त्यांचे सगळे बगल बच्चे कोणावर बोलतात रोज? कोणावर बोलतात? माझ्यावर बोलतात. तिसऱ्या उमेदवारावर बोलतात का ते? कोणावर बोलतात? माझ्यावर बोलतात. हा, ऐकून घ्या, माझी फाईट यांच्याशी नाहीये, यांची फाईट माझ्याशी आहे. आपण बहुत अभी वारं फिरलेला आहे,
ते पण मला फिरलं.
वारं सुटलेला आहे. भावांनो, मी दोन तीन गोष्टी महत्वाच्या तुम्हाला सांगणार आहे.
दोन तीन महत्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आता मुद्दे खूप आहेत दादा, पण आता वेळ कमी हो. एक हजार चौदा कोटीची प्रॉपर्टी झाली का यांच्याकडे? बापा बापा, कोणतं जमिनीत खत वापरलं काही समजत नाही. एक हजार चौऱ्याहत्तर. भावांनो, सव्वीस तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करा. इथून घरी गेले की गावात डमी पत्रिका वाटा, घराघरात जा, लोकांना समजावून सांगा. एकोणावीस नंबरवर दुसऱ्या मशीनवर आपलं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं पाण्याचं बटन दाबायचं. आणि आज उद्या परवा तीन रात्री या कत्ल की रात आहे. आता गावात तुमच्या पैसा येणार आहे, दारू येणार आहे, मटण येणार आहे, तुमच्या भागातल्या पुढाऱ्याला पाकिट येणार आहे. पंचायत समितीतून फोन चालले, तुमचे पाकिट घेऊन जा. काही काही लोक यायचे पैसे घ्यायला तयार नाहीत, पण पुढारी लोक घेऊन राहिले आतून. हा, पुढारी लय रे, पण जनता थोडी पुढारी का सुनतीये. त्या पुढाऱ्याला बी सांगा, तुम्ही जर जास्त गडबड केली तर उद्या तुमच्या बी निवडणूक आहे, त्या तुमच्याच भरोशावर आहे ना जनतेच्या, बरोबर आहे की नाही? ती निवडणूक जनतेनं हाती घेतलेली आहे. आपलं चिन्ह घराघरात पोचवा. यांची दारू गावात येऊ देऊ नका, यांचे बोकडे गावात येऊ देऊ नका. आपण काही यांचे बोकडे खायला भिकारी नाहीये, बरोबर आहे की नाही? यांचे गावगुंड गावात फिरतील. बूथवर आपल्या रचना पक्क्या ठेवा, जरा आपले दणकट पोरं बूथवर ठेवा. गडबड केली तर जागच्या जागी पाय देता आला पाहिजे, ध्यानात ठेवा. हा, जरा चांगल्या दमाचे मजबूत पोरं बूथवर ठेवा. बूथ कॅप्चरिंग करून मतदान विकत घेण्यासाठी हे प्रयत्न करणार आहेत. काही एरियामध्ये जाऊन पैसे घेऊन मत विकत घेण्याचा हे प्रयत्न करणार आहेत. तो यांचा डाव हाणून पाडा. दुसऱ्या बाजूला हे अफवा पसरवतील माझ्याबद्दल, रविकांत तुपकरने पेटी बंद केली, आम्हाला पाठिंबा दिला. अरे रविकांत तुपकरची पेटी बंद होणार नाही, ही जनता प्रतापराव तुमची आता पेटी बंद करणार आहे सव्वीस तारखेला. आमची नाही होऊ शकत. अरे एवढी जनता माझ्यावर जीव वाळून टाकते, पेटी बंद करणाऱ्यातला रविकांत तुपकर आहे का? अरे आज जेवढा प्रचार आपला ताकदीने सुरू आहे तेवढा प्रचार एकाचा तरी सुरू आहे का मला सांगा बरं तुम्ही. आणि आता काय म्हणतील माहिती आहे का? हा, ते घाटा घालचे माणसं नव्हते नाही तिकडे, घाटावरच होते. घाटा खालचे लोक हातवर करा बरं एकदा. हा, हे घाटा खालचे लोक आहे सगळे पाहून घ्या.
भावांनो, काय फरक पडत नाही, चिंता करू नका, काय होत नाही. जाता जाता एकच सांगतो, गोपाल शिप्पलकर कुठे आहे?
प्रत्येकाला आपापला बांबू, प्रत्येकाला बांबू पकडायला,
गोपाल शिप्पलकर इकडे या. गोपाल शिप्पलकर नावाच्या या फाटक्या कार्यकर्त्यांनी, हा जरा ऐका, काय होत नाही, खाली बसा.
प्रत्येकाने बांबू धरा.
आपण लढणारे सैनिक आहोत, किती संकट आली तरी डगमगणार नाही, मैदान सोडणार नाही. भावांनो, गोपाल शिप्पलकर सारखा माझा साधा कार्यकर्ता इथं होता.
आला.
हा हा या कार्यकर्त्यांनी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र दोघा नवरा बायकोनी मला शपथ घालून सांगितलं घ्यावं लागेल. ही बातमी टीव्हीवर आली, हे बी घेत नाही, त्या माणसाला म्हणलं परत न्या, ते बी घेत नाही. करावं काय? आणि बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी टीका केली की हा माणूस फार मोठा सावकार आहे, हा माणूस गिट्टी खदानवर कामाला जातो, है ना, गिट्टी खदानवर कामाला जातो. किती खोटारडे लोक आहे. आमदार गायकवाड साहेब, तुम्ही तर साहेब म्हणायच्या त्या लेवलचे नाहीच आहे, तुम्ही तर साहेब म्हणायच्या लेवलचे नाहीये. असं जीव ओवाळून टाकणारा सैन्य रविकांत जवळ आहे, म्हणून आज रविकांत तुमच्यापेक्षा लाख पटीने श्रीमंत आहे, लक्षात ठेवा. भावांनो, आजपर्यंत तुम्ही माझ्यावर प्रचंड प्रेम केलं, मला सांभाळून घेतलं. थांबा दोन मिनिटं, काही होत नाही, काही होत नाही, खांब धरून ठेवा.
प्रत्येकाने खांब धरून
आजपर्यंत तुम्ही मला सांभाळलं, लेकरासारखा तुम्ही मला जीव लावला, लेकरासारखा तुम्ही मला जीव, ए बाकीचे थांबा हो, दोनच मिनिटात संपणार आहे. आजपर्यंत तुम्ही मला सांभाळलं, तुम्ही मला जीव लावला, लेकरासारखं जपलं, तर हाताच्या फोडासारखं जपलं. भावांनो, तुमचे उपकार मी मरेपर्यंत विसरू शकत नाही. मला जन्म जरी माझ्या आई वडिलांनी दिलेला असला, आजपर्यंत सांभाळलं तसं भविष्यातही सांभाळून घ्या. मी आयुष्यात तुम्हाला पश्चातापाची वेळ येऊ देणार नाही. आज माझ्यासाठी तुम्ही घरची चटणी भाकर खाऊन फिरताय, खिशातले पैसे खर्च करून फिरताय. मी तुमचे उपकार मरेपर्यंत भावना विसरणार नाही. जोपर्यंत जीवात जीव आहे, जोपर्यंत प्राणात प्राण आहे, मी तुमचे उपकार विसरणार नाही. माझ्या चामड्याचे जोडे करून जरी तरी सुद्धा तुमचे उपकार भावांना मी विसरू शकत नाही. तुमचं प्रेम मला लाख मोलाचं आजपर्यंत मिळालेलं आहे. ही परिवर्तनाची लढाई आहे. या परिवर्तनाच्या लढाईमध्ये तुम्ही सगळ्यांनी या इतिहासाचे साक्षीदार व्हा. यांच्या धमक्या दादागिरीला न घाबरता, न जुमानता या प्रस्थापितांच्या राजकीय वतनदाऱ्या उद्ध्वस्त करण्यासाठी सव्वीस तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून कामाला लागा. आज अशा पद्धतीच्या दोन मशीन असणार आहेत.
व- डाव्या हाताची मशीन सोडायची, उजव्या हाताच्या मशीनवर वरतून एकोणावीस नंबरवर आपलं पाना चिन्ह आहे, दिसतो का पाना? पाना चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये इतिहास घडवायचा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. भावांनो, जसं तुम्ही सांभाळलं तसं सांभाळून घ्या. आणि आता प्रत्येक गावात मला दोन दिवसात येणं शक्य नाही, तुम्हीच रविकांत तुपकर आहात असं समजून तुम्ही कामाला लागा. सव्वीस तारखेनंतर सगळ्यांचे धन्यवाद मानायला मी प्रत्येक गावात तुमच्या दर्शनाला येणार आहे, हे या निमित्तानं सांगतो. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? धन्यवाद.
प्रहार संघटनेच्या वतीनं आपल्याला पाठिंबा भेटला, जोरदार टाळ्या वाजवा.
हे बघा, राष्ट्रगीत घ्यायचं, राष्ट्रगीत दोन मिनिटात. वाऱ्या वावझडामुळे काही मंडळी उठली, लगेच हे बातम्या करतील उलट्या सुलट्या. प्र- कोण कोणी दिला? प्रहार संघटनेचे शेगावचे तालुका अध्यक्ष किशोर शिंदे यांनी पाठिंबा दिलेला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ गवई गट यांनी पाठिंबा दिला. धन्यवाद. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उत्कल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की
इन्कलाब.
जिंदाबाद.
गाण्यावाल्याला विनंती आहे, पाण्याचं गाण्याला पाण्याचं.
जाताना सगळ्यांनी सांभाळून जायचंय, पावसाची दक्षता घ्यायची आहे.
सगळ्यांनी घरी जाताना शांततेत जायचंय, पण घरी जाऊन आता आराम करायचा.
वारं फिरलंय आणि जे फिरलंय ते आपलंच आहे.
आता याच्यापेक्षा दहा पटीनं कामाला लागा आणि सव्वीस तारखेला विजयाचा झेंडा रोवायचा आहे.